मी अरुण घोडके, Shivchintan. किल्ले तोरणा म्हणजेच प्रचंडगड. तो किती प्रचंड होता याविषयी मोंगल किल्लेदार हातम खान याने आपल्या गुरुला पत्र पाठवले. त्या पत्रामध्ये तो लिहितो की आयुष्याची 70हून काही काळ वर्षापर्यंत मी धर्मनिष्ठ म्हणून काढली, पण दैवाच्या विलक्षण तडाख्यामुळे मी आता तोरण्यात येऊन पडलो आहे. हे स्थळ तिटकारा करण्यासारखे आहे. तोरणा म्हणजे मूर्तिमंत कैदखानाच आहे. आता मी किल्ल्याची हकीकत सांगतो. मी साहेबजादांचा निरोप घेऊन निघालो. मी दुर्गम मार्ग व संकटमय घाट पार करून तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी आलो. पायथ्यापासून टोकापर्यंत साखळीने मोजले तरी 2 कोसांची लांबी असावी. त्यापैकी 1.5 कोसापर्यंत रस्ता काहीसा घोड्यावर बसून तर काहीसा पायी चालून पार करता येईल. यानंतर स्वारासाठी अगर पायी चालवण्यासाठी वाट अशी नाही. किल्ल्याच्या एका बाजूला खोल दरी आहे. ती दरी म्हणजे अशफरुला साफिन म्हणजे 7 पाताळापैकी एक खालचा असलेला नरक असे वाटते. किल्ल्यावरती पुढे जाण्यास वाट नाही. तिथे जाण्यासाठी डोंगरात पायऱ्या काढलेल्या आहेत. त्या अतिशय ओबडधोबड असून धडधाकट तरुण मजबूत आणि चपळ माणसेही त्या पायऱ्या चढून जाईपर्यंत काकुळतीला येतात. मग माझ्यासारख्या दुबळ्या म्हाताऱ्याची काय कथा, असे वर्णन त्याने करून ठेवले आहे. तर जेम्स डगलस म्हणतो की सिंहगड सिंहाची गुहा असेल तर तोरणा गरुडाचे घरटे आहे. इतका दुर्गम किल्ले तोरणा होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.